दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोरा तालुक्यातील वेरोडी शिवारात एका आदिवासी पावरा समाजाच्या तेवीस वर्षीय महिलेचा मृत्यू. आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वेरोडी येथील एका शेतकऱ्याच्या शेतात हातमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या आदिवासी समाजाच्या दुर्गानी सेंदवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश येथील रहिवासी असलेल्या मयत सो भारती रैदास पावरा या महिलेच्या छातीत अचानकपणे कळा लागल्याने तात्काळ सदर महिलेचा पती व इतर सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी उपचारासाठी पाचोरा रुग्णालयात धाव घेतली असता यामध्ये महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पाचोरा पोलीस स्थानकात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून सदर मयत व्यक्तीच्या पश्चात पती तसेच चार मुले असा परिवार असून या दुर्दैवी घटनेने पाचोरा तालुक्यात शेतमजूर म्हणून कामाला आलेल्या पावरा समाजावर शोककळा पसरली आहे. सदर महिलेच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून पाचोरा येथील शिवसेनेच्या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून चालक निळू पाटील तसेच सहकारी बबलू मराठे यांच्या मदतीने चोपडाजवळील वलवाडी येथे अंत्यविधीसाठी पाठवण्यात आले आहे.